नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्री 2025 बद्दल पूर्ण माहिती. यंदा नवरात्री 11 दिवसांची आहे. फक्त देवीची पूजा नाही, तर मन, शरीर आणि आत्म्याचा समन्वय साधण्याची सुवर्ण संधी आहे. नवरात्रीचा इतिहास. नवरात्री म्हणजे नवरात्री, ज्या नवरात्री देवीच्या शक्तींची पूजा केली जाते. या 9 दिवसांमध्ये देवी दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती यांच्या विविध रूपांचा आदर देखील केला जातो. प्राचीन काळापासून नवरात्री हा शक्तीच्या व आध्यात्मिक उन्नतीच्या दिवसांचा उत्सव आहे. देवीच्या शौर्य, बुद्धिमत्ता, संपन्नता, प्रेम आणि आध्यात्मिकतेचा अनुभव घेण्यासाठी हे दिवस खूपच महत्वाचे मानले जातात. 11 दिवसांचे महत्व. यंदा नवरात्री 11 दिवसांची आहे. पारंपरिक 9 दिवसांच्या नंतर 10वा व 11वा दिवस विशेष पूजा, उत्सव आणि घरातील समृद्धीसाठी राखलेला आहे. पहिले 9 दिवस देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. 10वा दिवस हा विजयादशमी पूर्व संकल्प व आशीर्वादासाठी, 11वा दिवस घरातील सौभाग्य व आरोग्य टिकवण्यासाठी देवीला विशेष अर्पण आहे. 9 शुभ रंग कोणते? नवरात्रीत प्रत्येक दिवसाचा एक रंग ठरलेला आहे, ज्याचा देवीच्या रूपाशी देखील एक संबंध आहे. हाच रंग सकारात्मक ऊर्जा, उत्साह, शांती, प्रेम, सौंदर्य व समृद्धी दर्शवतो. पहिला दिवस पिवळा, आनंद, उत्साह, सकारात्मक विचार, नवीन प्रारंभ. दुसरा दिवस राखाडी, शौर्य, स्थिरता आणि आत्मविश्वास. तिसरा दिवस हिरवा, आरोग्य, जीवनशक्ती, नैसर्गिक ऊर्जा. चौथा दिवस लाल, सामर्थ्य, विजय, उत्साह, जोश. पाचवा दिवस निळा, शांती, समृद्धी. सहावा दिवस सोनेरी, श्रीमंती, समृद्धी, धनलाभ. सातवा दिवस गुलाबी, प्रेम, सौंदर्य, सहानुभूती, आत्मीयता. आठवा दिवस नारंगी, केशरी, ऊर्जा, उत्साह, विजय. आणि नववा दिवस फिकट पांढरा, निर्मळता, आध्यात्मिक उन्नती आणि शुद्धता. आता 9 माळा जाणून घेऊया. प्रत्येक दिवशी देवीसाठी विशेष माळा देखील नवरात्रीमध्ये अर्पण केली जाते. माळा फुलांची किंवा पानांची असते आणि रंगाशी सुसंगत अशी ही माळा असते. उदाहरणार्थ, जर पिवळा दिवस असेल तर पिवळ्या फुलांची माळा, राखाडी दिवस असेल तर गेरू किंवा राखाडी फुलांची माळा मातेला अर्पण करतो. हिरवा दिवस असल्यास तुळस किंवा पानांची माळा. यानंतर लाल दिवस गुलाब किंवा लाल फुलांची माळा. निळा दिवस जास्वंद किंवा कमळाची माळा.
सोनेरी दिवस म्हणजे चमेली किंवा सोनेरी फुलांची माळा. गुलाबी दिवस म्हणजेच गुलाब किंवा झेंडू माळ. नारंगी दिवस म्हणजेच केशरी झेंडूची माळ. फिकट पांढरा दिवस पांढरी फुलांची माळ. आता जाणून घेऊया नैवेद्य. नैवेद्य अर्पण म्हणजे देवीला अन्न अर्पण करणे होय, जे तिच्या कृपेची प्राप्ती सुनिश्चित करते. प्रत्येक दिवशी देवीच्या रूपाशी संबंधित नैवेद्य नवरात्रीमध्ये देवीला अर्पण केला जातो. उदाहरणार्थ, पहिल्या दिवशी हलवा किंवा पिठाचे लाडू, दुसऱ्या दिवशी खीर, तिसऱ्या दिवशी फळे, चौथ्या दिवशी पिठलं किंवा पोळी, पाचवा दिवस मोदक किंवा तिळाचे लाडू, सहावा दिवस गोड इडली उपमा, सातवा दिवस फराळ मिश्र फळ, आठवा दिवस नारळ, बटाटा किंवा भाज्या, नववा दिवस पांढरे दूध व दुधाचे पदार्थ. अखंड दिवा. अखंड दिवा म्हणजे दिवा सतत जळत राहणे, विझू न देणे. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, सौभाग्य आणि शांती वाढते. दिवा जळवताना मनापासून संकल्प ठेवा, जसे की आरोग्य, संपन्नता, ज्ञान आणि प्रेम. दिवा लावल्याने घरातले नकारात्मक विचार देखील दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. पूजा आणि संकल्प. नवरात्रीत दिवा, नैवेद्य व माळा अर्पण करताना मनापासून प्रार्थना करणे देखील तितकेच महत्वाचे आहे. घरातील प्रत्येक सदस्य सकारात्मक ऊर्जा यामुळे अनुभवणार आहे. दिव्याचा प्रकाश घरातील अंधकार दूर करतो आणि घरातील सगळ्यांचीच मानसिक शांती देखील वाढवतो. घरातील सकारात्मकता. नवरात्रीत घरात स्वच्छता, सजावट आणि नैसर्गिक प्रकाश नक्की ठेवा. देवीच्या प्रतिमेजवळ फुलांची माळा व रोज नैवेद्य ठेवा. प्रार्थना करताना मनाला सकारात्मक विचार आणि प्रेमाची भावना आपल्याला वाटली पाहिजे. आरोग्य आणि मानसिक शांतीसाठी प्रार्थना करा. उपवास करताना आरोग्याची काळजी घेणे देखील तितकेच महत्वाचे आहे. मानसिक शांतीसाठी ध्यान, प्राणायाम किंवा छोटीशी प्रार्थना उपयुक्त ठरेल. नवरात्रीत मानसिक शांती आणि संतुलन आहार एकत्रित केल्यास आरोग्य आणि ऊर्जा टिकते. आता सावधगिरी व सामान्य चुका. काही स्त्रिया ज्यांना आरोग्य समस्या आहेत त्यांनी उपवास करणे टाळावे. दिवा लावताना घरातील लहान मुलं किंवा प्राणी जवळ येऊ नयेत याची सगळ्यांनीच काळजी घ्यावी. नैवेद्य उघडल्यास किंवा फुलांची माळा खराब झाली तर दिव्याचे महत्व यामुळे कमी होत नाही. उपसंहार. नवरात्री 2025 ही फक्त उत्सव नाही, तर आध्यात्मिक अनुभव आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आपल्याला मिळालेली एक सुवर्ण संधी आहे. 11 दिवसांच्या नवरात्रीत प्रत्येक रंग, माळा, नैवेद्य आणि अखंड दिव्याचा अनुभव घ्या. घरात, मनात आणि जीवनात आनंद, समृद्धी, आरोग्य व शांती आणण्यासाठी या सर्व गोष्टींचा उपयोग करा.
तर मित्रांनो, ही होती नवरात्री 2025 ची संपूर्ण माहिती. 11 दिवसांची नवरात्री, 9 शुभ रंग, 9 माळा, 9 नैवेद्य आणि अखंड दिव्याचे महत्त्व. यंदा नवरात्रीत फक्त पूजा नाही, तर मन, शरीर आणि आत्म्याचा अनुभव घ्या. दिवा जाळा, नैवेद्य अर्पण करा, माळा घाला आणि प्रत्येक दिवशी देवीच्या आशीर्वादाचा अनुभव घ्या. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.